लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बोलठाण उपबाजार समितीच्या इमारतीवर कार्यकर्त्यांचे शोले स्टाईलने आंदोलन. आज दुसऱ्या दिवशी आंदोलन सुरूच होते. nashikच्या नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील कृषी उत्पन्न उपबाजार समिती येथे सुरू असलेल्या व 2 वर्षापूर्वी झालेल्या कामाची चौकशी करून दोषींवर कार्यवाही करावी या मागणीसाठी प्रहार शेतकरी संघटनेतर्फे दिनांक 9 जुलै 2024 रोजी मंगळवारपासून बोलठाण येथील उपबाजार समितीच्या इमारतीवर चढून शोले स्टाईल आंदोलन करण्यात आलं. बोलठाण कृषी उत्पन्न बाजार येथे निर्माणाधीन असलेल्या धान्य शेडच्या लोखंडी कैच्याचा सांगाडा कोसळल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व संतापाची भावना निर्माण झाली होती. याच पार्श्वभूमीवर प्रहार शेतकरी संघटनेचे रवी भागवत, गणेश चव्हाण, चंद्रकांत झोडगे, राहुल पवार, जय भागवत, वैभव शिंदे, रमेश जाधव, प्रकाश चव्हाण, संदीप सूर्यवंशी या कार्यकर्त्यांनी दिनांक 9 जुलै 2024 रोजी मंगळवारपासून बोलठाण येथील उपबाजार समितीच्या आवारात असलेल्या इमारतीवर चढून शोले स्टाईलने आंदोलन सुरू केलं. उपवासन बोलठाण येथे 2021-2022 मध्ये कार कंपाऊंड तसेच कार्यालयाचं काम करण्यात आलं होतं. मात्र सदरचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं असल्याने प्रहार कार्यकर्त्यांनी AR office यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं असून कार्यालयाच्या इमारतीवरील स्लॅब मोठ्या प्रमाणात गळतो. तसेच सध्या सुरू असलेल्या शेडचे धान्य शेडचे काम पूर्ण होण्याआधीच शेड कोसळल्याने कामाची चौकशी होऊन दोषीवर कार्यवाही करावी अशी मागणी प्रहार शेतकरी संघटनेने आंदोलनाच्या माध्यमातून केली. याबाबत नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव खैरनार यांच्याशी संपर्क साधला असता सन 2021-2022 मध्ये झालेल्या कामातील साधारणतः 30 लक्ष रुपये ठेकेदाराला अदा करण्याचे बाकी असून येणाऱ्या मीटिंगमध्ये याबाबत निर्णय घेऊन योग्य ती कार्यवाही केली जाईल. तसेच आता सुरू असलेल्या कामाबाबत आर्किटेक्ट यांच्याकडून शेड कामाबाबत अहवाल मागवण्यात आला असून त्यात जी व्यक्ती दोषी आढळेल त्याच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात येईल असं सांगितलं. आता सुरू असलेलं कामाचं कोणतं बिल अदा केलेलं नाही. सायंकाळी उशिरापर्यंत प्रशासनाने आंदोलनाची दखल न घेतल्याने दिनांक 10 जुलै 2024 रोजी बुधवार देखील आंदोलन सुरू होतं. मंगळवारी दिनांक 9 जुलै 2024 रोजी व्हॉट्सअपद्वारे संबंधित अधिकाऱ्यांनी पत्र पाठवून आंदोलन मागे घेण्यास सांगितले असता संबंधित अधिकारी प्रत्यक्ष जागेवर न आल्याने आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय आंदोलनकर्त्यांनी घेतला.
कारागिराच्या तांत्रिक चुकीमुळे शेडसाठी उभा करण्यात आलेल्या कैच्यांचा सांगाडा कोसळला याचा अर्थ शेड पडलं असा होत नाही. यातून निकृष्ट काम असल्याचे बोलणं चुकीचं आहे. तसेच सन 2021-2022 या वर्षी उपवासच्या आवारात झालेले कामाचे अंतिम देयक ठेकेदाराला दिलेलं नाही. याबाबत येणाऱ्या बैठकीमध्ये योग्य तो निर्णय घेण्यात येईल, असे नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अर्जुन उर्फ बंडू पाटील यांनी पत्रकार मुक्ताराम बागुल यांच्याशी बोलताना सांगितलं.
थोडं इकडे सर.
वंदे मातरम, वंदे मातरम, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. भारत माता की जय, भारत माता की जय. या कृषी उत्पन्न बाजार समितीचा, कृषी उत्पन्न बाजार समितीचा, या ठेकेदाराचा, या ठेकेदाराचा.
REPUBLICAN वार्ता न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.